पहलगाममध्ये झालेल्या आतंकवादी हल्ल्याचा मी पहिले जाहीर निषेध करतो आणि त्या भ्याड हल्ल्यामध्ये आपले जे नागरिक मारले गेले त्यांच्यासाठी पहिले मी भावपूर्ण श्रद्धांजली देतो. आणि पाकिस्तानी जेव्हा त्या लोकांना मारलं आपल्या इकडच्या त्यांना, तेव्हा त्यांनी एक संदेश दिला की जाके मोदीजी को बताओ. तर मोदीजींना आपण येऊन सांगितलं, आपल्या त्या जिथे महिलांना त्यांनी सोडलं त्यांनी येऊन मोदीजींना सांगितलं आणि आता पाकिस्तान तुला तुझी लायकी दाखवलेली आहे, ऑपरेशन सिंदूरमधून तुला तुझी अवकात समजलेली आहे काय आहे इंडिया आणि काय नाही. परत जर का इंडियाकडे डोले वर करून बघितलं तू तर तुझा जो आता पाकिस्तान दिसतोय नकाशामध्ये तो दोन हजार सव्वीस सत्तावीसमध्ये किंवा दोन हजार पंचवीसमध्येच नकाशातून गायब होईल. तर तुझी अवकात बघ, तू कुत्र्यासारखा आहे, कुत्र्यासारखा पायाखालीच राहा. आणि जय श्रीराम मित्रांनो, तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप हार्दिक स्वागत. आज आपण मारणार आहेत बायसेप ट्रायसेप, म्हणजे जवळजवळ दोन तीन आठवड्यानंतर आता व्हिडिओ टाकतोय. आणि त्याच्या मागचं कारण असं आहे की व्हिडिओ टाकण्यामागचं आता जो आपला इंडिया पाकिस्तानचा वार सुरू आहे तर त्याच्यामध्ये पाकिस्तानला त्याची लायकी दाखवायची आपल्याला. तर त्याच्यामुळे आपण सर्वांनी म्हणजे आपले सैनिक तर सीमेवरती लढतायतच, आपण फक्त आपल्या इकडचे जे बाजू आपल्या आजूबाजूला लोकं राहत आहेत त्यांच्यापासून सावध राहायचे आणि आपल्या देशाला आपल्याला सपोर्ट करायचे. म्हणजे ज्या चुकीच्या गोष्टी आपण सोशल मीडियावरती बघतो, चुकीच्या बातम्या ज्या आपल्या म्हणजे सैनिकांच्या विरोधात दाखवतात किंवा आपल्या देशाविरोधात दाखवतात, त्यांच्यावरती ते जास्त शेअर न करता त्यांना आपल्याला प्रत्येक म्हणजे प्रत्युत्तर देता येईल तसं द्यायचे, ब्लॉक करायचे किंवा रिपोर्ट मारायचे. आणि मेन म्हणजे जे आपल्या सैनिक जे आपल्या सीमेवरती लढत आहेत ते त्यांच्या घरी घर घराचा म्हणजे त्यांच्या घरच्या परिवाराचा, आईबापाचा, बायकोचा, मुलांचा विचार न करता आपल्यासाठी सीमेवरती लढत आहेत, त्यांचा जीव धोक्यात टाकून. तर आपल्याला पण आपल्या म्हणजे आपली सीमा तर आपली ते बघतायतच, पण आपल्याला आपल्या इकडचा जो आपला जिथं आप ज्या एरियामध्ये आपण राहतो ते एरिया आपल्याला म्हणजे सेफ करायचे, जेणेकरून उद्या जर का आपल्यावरती कोणी कोणतंही संकट आलं तर आपल्याला त्याला सामोरं जाता येईल, एवढं आपल्याला तयार राहायचे. आता जवळजवळ बघ बातम्या बघताना असं बोलतायत की युद्धही होऊ शकतो. जर का युद्ध झालं तर काय करता येईल आपल्याला, आपल्या म्हणजे आपल्या मित्रांसाठी किंवा आपल्या आजूबाजूच्या लोकांसाठी, ते पण आपण तयारी करून ठेवायला पाहिजे. कारण सैनिक बाउंड बाउंड्रीवरती आणि आपल्याकडं दोन्हीकडे नाही बघू शकत आहे. जर का दोन्हीकडे आपल्याकडे वार झाला तर सैनिक तिकडे बघतील आणि आपल्याला आपल्या एरियामध्ये लक्ष ठेवायचे. तर तुम्ही ते मी टाकेल डिस्क्रिप्शनमध्ये काय काय करायचं आपल्याला काय नाही. आणि तुम्हाला आजचा ब्लॉगमध्ये आपण मारतो बायसेप आणि ट्रायसेप, तर तुम्हाला दाखवतो बायसेपमध्ये काय वर्कआउट करतो आणि ट्रायसेप. तर मित्रांनो आज आपण मारतोय बायसेप आणि ट्रायसेप. याच्यामध्ये आपण पहिला व्हेरिएशन मारतोय बायसेप कर्ल रॉड, आणि पूर्ण कंटिन्यू मारताना जरा व्हिडिओ लॉंग होईल बघा. बायसेप कर्लचे आपल्याला वीस वीस रेपिटेशनचे तीन सेट मारायचे. व्हेरिएशन आपण घेतलाय डंबल कर्ल, याचे परत वीस रेपिटेशन. पहिल्या सेटमध्ये आपल्याला कंटिन्यू मारायचे, जे तुम्हाला आता व्हेरिएशन दाखवणार आहे मी ते वीस वीस रेपिटेशन मारायचे.
तिसरा व्हेरिएशन आहे आपला प्रीचर कर्ल मशीन, त्याच्या आपण वीस रेपिटेशन मारणार आहे. आणि चौथा आपण करतो त्याच्यामध्ये पुल्ली, हिचे परत वीस रेपिटेशन. हा, आणि शेवटचा आपण जो व्हेरिएशन मारतो तो हॅमर डंबल बोथ आर्म. याच्यामध्ये दोन्ही डंबल मारायचे आणि स्लो खाली आणायचे, स्लोवर, याचे परत वीस रेपिटेशन.
Just like a spark that's breaking out. Can't make a stop, can't turn
भाऊ सबस्क्राईब पण कर, नुसता व्हिडिओ बघून पुढे नको जाऊ. मित्रांनो, याचे आता पाच व्हेरिएशन तुम्हाला दाखवले मी सेटमध्ये मारून, असा आपला एक सेट असणार आहे, म्हणजे curl rod, curl dumbbell, preacher curl machine, pulley आणि हॅमर डंबल. ज्या टायमाला हे पाच व्हेरिएशनचा आपण एक एक सेट मारणार वीस वीस रेपिटेशननी, त्या टायमाला आपला एक सेट पूर्ण होईल. असे आपल्याला टोटल तीन सेट मारायचे आहेत. त्याच्यानंतर तुम्ही पंप बघू शकता बायसेपमध्ये किती, हा माझा पहिला सेट आहे. आणि त्याच्यानंतर मी दुसरा तुम्हाला दाखवतो ट्रायसेपचा वर्कआउट. म्हणजे जर का आपल्याला कुठे बाहेर जायचं असेल किंवा वीस ते पंचवीस मिनटं वर्कआउट करायचं असेल त्या टायमाला तुम्ही हा व्हेरिएशन मारू शकता. आता बायसेप दाखवला तुम्हाला, पुढचा ट्रायसेपचा सेट दाखवतो. तर मित्रांनो, आता आपण ट्रायसेपचा पहिला व्हेरिएशन मारतोय ओव्हर हेड डंबल. त्याचे परत नेहमीप्रमाणे म्हणजे मागच्या सेटप्रमाणे वीस रेपिटेशन. ट्रायसेपमध्ये आपण सेकंड व्हेरिएशन घेतो पुश डाऊन पुली, हिचे परत वीस रेपिटेशन मारणार. सेम या फॉर्ममध्ये मारायचं आपण, खाली पूर्ण स्ट्रेट करायचे आणि ट्रायसेप मसलवरती प्रेशर घ्यायचे. ट्रायसेपमध्ये थर्ड व्हेरिएशन मारतो आपण बेंच डिप्स, याचे परत वीस रेपिटेशन सेम या फॉर्म. ट्रायसेपमध्ये चौथा व्हेरिएशन मारतो आपण रिव्हर्स पुली वीस रेपिटेशन. आणि ट्रायसेपमध्ये शेवटचा व्हेरिएशन मारतो आपण किक बॅक डंबल, सेम या फॉर्ममध्ये मारायचं आहे वीस वीस रेपिटेशन.
तर जसे बायसेपचे पाच व्हेरिएशन दाखवले त्याप्रमाणे आता तुम्हाला ट्रायसेपचे पाच व्हेरिएशन दाखवलेले आहेत. सेम एक एक व्हेरिएशन मारला आहे प्रत्येक याचा. म्हणजे पहिला घेतला ओव्हर हेड डंबल, त्यानंतर push down pulley, bench dips, reverse pulley आणि किक बॅक, असा एक सेट झाला पूर्ण वीस रेपिटेशन. आता पहिला वीस रेपिटेशनचा मारणार सेट, दुसरा पंधरा रेपिटेशनचा मारणार आणि तिसरा दहा रेपिटेशनचा. असे आपलं दोन्ही बायसेप ट्रायसेपचे मसल कंप्लीट करायचे, सेट कंप्लीट करायचे आणि त्यानंतर वर्कआउट थांबवायचं आहे आपल्याला. आणि जर का व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा पाकिस्तान मुर्दाबाद.